तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, गणपतीची मिरवणूक चालू असते. मिरवणुकीमध्ये सगळे नाचत असतात. नाना इकडे घरात असतात. लता गेट उघडून आतमध्ये येते. लता नानांना आवाज देणार असते, तेवढ्यात ऐश्वर्याचे गुंड तिथे येतात. ते लताला पकडतात, गाडीमध्ये टाकतात आणि घेऊन जातात. तर जानकी देवाकडे प्रार्थना करते की माझी आई लवकरात लवकर भेटू दे. तेव्हाच समोरून ती व्हॅन जात असते, ज्या व्हॅनमध्ये लता असते. जानकी ती व्हॅन बघते आणि त्या व्हॅनमध्ये असलेल्या लताला सुद्धा पाहते. असेच मालिकेचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.